आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
सखी ग्रुप कर्जत यांच्या वतीनं महिलांसाठी एक विशेष उपक्रम राबवण्यात आला. महिलांच्या हातानं तयार केलेल्या हस्तकला, विणकाम आणि पर्यावरणपूरक वस्तूंना भव्य व्यासपीठ देत त्यांना बाजारपेठ मिळवून देण्याचा उद्देश या उपक्रमामागे होता. नागरिकांनी प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे आयोजन कर्जत येथील महावीर पेठेतील शनी मंदिर सभागृहात करण्यात आले होते. यावेळी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी शिबिराला भेट देऊन आयोजकांचे कौतुक केले. कार्यक्रमात महिलांनी तयार केलेल्या विणकाम, पर्स, सुशोभीकरण साहित्य, शोभेच्या वस्तू अशा अनेक कलाकृतींचे प्रदर्शन ठेवण्यात आले होते. या उपक्रमामुळे महिलांच्या कौशल्यांना नव्यानं वाव मिळाला असून त्यांच्या स्वावलंबनाच्या दिशेनं महत्त्वाचे पाऊल टाकण्यात आले.
नमस्कार. सो आज आम्ही ह्या एक्झिबिशनला आलेलो आहोत आणि हे सखी ग्रुपतर्फे आहे एक्झिबिशन जे ऑर्गनाईज केलं आहे आणि त्यांचे खूप खूप धन्यवाद, कारण अ, आम्ही इथे खूप वेगवेगळ्या ठिकाणून आलेलो आहोत आणि ही ऑपॉर्च्युनिटी कर्जतमध्ये एक्सपोजरसाठी खूप खूप चांगली आहे. सो माझं नाव तनश्री शिवलकर आणि मी बॅकपॅकर्स इंडिया ग्रुप ही कंपनी ओन करते. सो आम्ही आज इथे अवेअरनेससाठी आलेलो आहोत की लोकांना आमच्या कंपनीबद्दल कळावं. आम्ही visa, flight tickets, servicing, domestic, international trips, family trips हे सगळं ऑर्गनाईज करतो. सो पहिले म्हणजे सखी ग्रुपचे खूप खूप धन्यवाद, कारण अ, एवढं एक्झिबिशन कर्जतमध्ये त्यांनी ऑर्गनाईज केलं आहे. छोट्या जे स्टार्टअप्स आहेत, ज्या बायकांनी ऑर्गनाईज केलेलं आहे, त्यांना खूप एक्सपोजर मिळतं आहे. So thank you so much.
नमस्कार, माझं नाव स्वप्ना चौधरी. माझं खोपोलीला शॉप आहे जयुराणी क्रिएशन. ह्या अशा फर वुलनच्या रांगोळ्या ज्या आता ट्रेंडिंग आहेत ते सगळं मी बनवते आणि गेले नऊ वर्ष झाली मी इथे सखी ग्रुपतर्फे हे जे एक्झिबिशन आयोजित केलेलं आहे कर्जतला शनी मंदिर जे आहे बाजारपेठेतलं, त्याच्या बाजूला एक हॉल आहे, तिथे हे एक्झिबिशन आहे. दोन ऑगस्टला एक्झिबिशन आहे आज. तर जर तुम्हाला कोणाला यायचं असेल तर नक्की आवर्जून भेट द्या. खूप सुंदर सुंदर असे स्टॉल इथे आहेत, अगदी साड्या, ड्रेस मटेरियल, त्याच्यानंतर आता गणपती गौरी येते तर त्यांच्या सजावटीसाठी जे काही साहित्य लागतं त्याचे सुद्धा स्टॉल आहेत, तर नक्की आवर्जून भेट द्या. Thank you so much. आता हे जे उद्योग आहेत आमचे, हे घरगुती, हे जे उद्योग आहेत ते सगळे घरगुती आहेत, म्हणजे हे हँडमेड आहेत. तर मग अशा प्रत्येक खूप जणी अशा महिला आहेत की त्या घरून काही काही जशी ज्वेलरी आहे किंवा हे वुलन फर आहे, कोणी वुलनचं करतं, कोणी लोकरीचं करतं, असं खूप काही काही करतात, मोत्याचे दागिने बनवतात. तर त्यांना एक प्लॅटफॉर्म पाहिजे असतं. प्रत्येकजण स्टॉल नाही ला म्हणजे दुकान नाही काढत, तर त्याच्यासाठी हे स्टॉल अरेंज करणं किंवा आता सखी ग्रुप हे नऊ वर्ष करते तर त्याचा फायदा आम्हाला खूप होतो की आम्ही अ, या एक्झिबिशनमार्फत अ, बाकीचे जे काही गिराईक आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही पोचतो, तर त्याचा आम्हाला बिझनेससाठी फायदा होतो.
नमस्कार. Inner Wheel Club of Karjat, Star Health Insurance आणि क सखी मंच ऑफ कर कर्जत यांच्या माध्यमातून आपण रायगड हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने हा हेल्थ कॅम्प ऑर्गनाईज केला आहे आणि याच्यासाठी अ, रायगड हॉस्पिटलचे सी ई ओ कुशाग्र पटेल यांचं आम्हाला खूप चांगल्या प्रमाणे सहकार्य लाभलेलं आहे आणि इथे पेशंटचाही चांगल्या प्रकारे प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे.
आमच्या ह्या सखी ग्रुप एक्झिबिशनला आनंद मेळाव्याला आता हे नववं वर्ष चालू आहे. दरवर्षी इथे ज्या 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 लोक घरी वस्तू बनवतात, ज्यांना ग्राहक मंच उपलब्ध होत नाही, आम्ही त्यांना इथे हा ग्राहक मंच उपलब्ध करून देतो आणि त्यांना सपोर्टही करतो. इथे प्रत्येक प्रकारचे स्टॉल आहेत. ड्रेस, कुर्तीज, हँडमेड तोरण, मखर, ज्वेलरी, मुखवास, हँडमेड ज्वेलरी पण आहे. पुन्हा एल आय सीचा पण आहे, राखीचा स्टॉल आहे, रेडीमेड ब्लाऊज आहेत. असे विविध प्रकारचे स्टॉल असतात. दरवर्षी ज्यांना आपल्याला आम्हाला ग्राहक मंच उपलब्ध करून द्यायचे अशा लोकांना आम्ही शोधतो आणि त्यांना आम्ही फर्स्ट प्रेफरन्स देतो. तर नक्कीच तुम्ही येऊन भेट द्या.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.